हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे tulsi vivah. Kartik शुद्ध एकादशी म्हणजेच देव उठणी एकादशी. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि मग श्रीकृष्णासोबत तुळशी मातेचा विवाह संपन्न होतो. tulsi vivah म्हणजे भक्ती, परंपरा आणि आनंदाचा संगम. या दिवशी तुळशी वृंदावनाला आणि तुळशीला जणू एखाद्या नववधूसारखं सजवलं जातं. तोरणं, फुलं, दिवे, आरास देखील केली जाते. मंगलाष्टकाच्या गजरामध्ये साक्षीदार असतात ते म्हणजे श्रद्धेने नटलेली माणसं. तुळशीचं लग्न म्हणजे पवित्रतेचे प्रतीकच जणू. tulsi vivah केल्याने घरातल्या कर्त्याला कन्यादानाचं पुण्य मिळतं असं म्हणतात. tulsi vivah म्हणजे एक विधी नसून तो आहे आपल्या श्रद्धेचा सुंदर असा उत्सव. तुळशी विवाहानंतरच खरं तर आपल्यामध्ये लग्नसराईला सुरुवात होते, कारण इथून पुढेच प्रत्येक गोष्ट होते ती म्हणजे शुभ आणि शुभच. या शुभप्रसंगी आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती, आरोग्य लाभो हीच सर्वांना शुभेच्छा. आता तुम्ही बघू शकता अंगणामध्ये सुंदर असं हे तुळशीची रांगोळी काढलेली आहे, तुळशी वृंदावन काढलेलं आहे आणि तेलाचे दिवे लावलेले आहेत. तर खूप असं प्रसन्न वाटत आहे आणि घरातली पूजा देखील करून झालेली आहे. तर छोटीशी आणि सुंदर अशी ही पूजा रांगोळी तुम्हाला कशी वाटली हे देखील नक्कीच सांगा. तर आता आपण तुळशी विवाहाला सुरुवात करूया. प्रत्येक पूजेची सुरुवात जी आहे ती आपण दिवा लावून करायची आहे. तर मी तुळशीला असा दिवा लावून घेतलेला आहे. दिव्याची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आता हा ऊस म्हणजे तुळशीचा मामा असतो, तर ऊसाचा मांडव करून आपण तुळशीचे लग्न करणार आहे. तर छोटीशी आणि अपुरी जागा असल्यामुळे थोडक्यात जागेमध्ये मी सुंदर अशी छोटीशी पूजा मांडलेली आहे आणि तुळशी वृंदावनाच्या समोर छोटीशी अशी रांगोळी काढलेली आहे, बघू शकता. हा जो दिवा आहे तर हा मी मीशोवरून ऑर्डर केलेला आहे. याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप छान असा क्वालिटीचा आहे. तर बाहेर भरपूर असं आमच्या वारं सुटतं, गॅलरीमध्ये बघू शकता. तर दिवा कोणताही तिथे राहतच नाही, त्यामुळे हा दिवा लावल्यानंतर पूजा झाल्यानंतर देखील 2 ते 3 तास दिवा हा असाच तेवत राहिलेला होता. तर खूप छान क्वालिटीचा आहे, नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता. यानंतर मी आता पाटावरती जी नागवेलीची पानं असतात किंवा खायची पानं असतात तर ती ठेवलेली आहे. त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि गणपती बाप्पाला विराजमान करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाला गंध, अक्षता, पुष्प आपल्याला वाहून घ्यायचं आहे. तर जेवढी मला माहिती आहे त्याच माहितीनुसार मी ही पूजा करत आहे. काही चुकलं असेल तर तुम्ही नक्कीच मला सांगू शकता.
तर बाहेर लाईटिंग देखील थोडीशी केलेली आहे, दिसायला खूप छान दिसत आहे. जसं आपल्या घरात लग्न असतं तसंच हे तुळशीचं लग्न साजरं करायचं आहे आपल्याला. या ठिकाणी मी जे मंगल कलश आहे त्याला देखील स्थापन केलेलं आहे आणि मंगल कलशाला हळद कुंकू आणि फूल वाहून घ्यायचं आहे. हे कलश देखील आपल्याला स्थापन करून घ्यायचं आहे. आता यानंतर जे बाळकृष्ण आहेत तर बाळकृष्णाचं मी या ठिकाणी स्थापना करणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत मी आता बाळकृष्णांना स्नान घातलेलं आहे. तर स्वच्छ असं कापडानं आपल्याला बाळकृष्णांना पुसून घ्यायचं आहे. यानंतर छान असं बाळकृष्णांना सजवायचं आहे, वस्त्र घालून घ्यायचं आहे. जसं आपण तुळशीला एखाद्या नवरीप्रमाणे नटवून घेतलेलं आहे तसंच बाळकृष्णांना देखील आपल्याला नवरदेवासारखं छान असं नटवून घ्यायचं आहे, वस्त्र घालायचं आहे. तर पाटावरती मी या ठिकाणी तांदळाने स्वस्तिक काढत आहे. जी पश्चिम बाजू आहे त्या दिशेला बाळकृष्णाचं तोंड आलं पाहिजे अशीच मी पूजेची मांडणी करून घेतलेली आहे. तर छान असं हे स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला यावरती हळदी कुंकू वाहायचे आहेत आणि बाळकृष्ण जे आहेत ते बाळकृष्णांना बघू शकता मी छान असं वस्त्र घालत आहे. तर यानंतर बाळकृष्णांना मी यावरती असं विराजमान केलेलं आहे. तर बाळकृष्णाला आपल्याला अक्षता, गंध, पुष्प अर्पण करायचे आहेत. सर्वांना मी दिव्याने ओवाळून घेतलेलं आहे आणि बाळकृष्णांना मी बासरी आणि जे अलंकार आहेत ते घालून घेतलेले आहेत. त्यांना हळद कुंकू देखील लावून घ्यायचं आहे. तर हळद थोडीशी पाण्यामध्ये मिक्स करून मी तुळशीला आणि बाळकृष्णांना हळद लावलेली होती आणि यानंतर थोडीशी मी मेहंदी देखील लावलेली आहे. तर ती क्लिप माझ्याकडून डिलीट झालेली आहे. यानंतर आपल्याला आता अंतरपाट घ्यायचा आहे. तर पांढरा असं मी वस्त्र घेतलेलं आहे, त्यावरती स्वस्तिक काढून घेतलेलं आहे आणि तुळशीच्या आणि बाळकृष्णाच्या मधोमध आपल्याला अंतरपाट असा धरून घ्यायचा आहे आणि मंगलाष्टका म्हणायच्या आहेत. तर तुम्हाला जर मंगलाष्टका येत नसेल तर यूट्यूबवरती सहज तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील. तर मी देखील मोबाईलवरतीच व्हिडिओ लावून घेतलेला आहे. किंवा तुमच्या घरामध्ये कोण जर मोठी माणसं असतील किंवा आजी आजोबा असतील तर त्यांना मंगलाष्टका तर येतातच, नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावू शकता. तर भरपूर असं वारं सुटलेलं आहे, बघू शकता. तर मंगलाष्टका म्हणून झाल्यानंतर आपल्याला अक्षता टाकून घ्यायच्या आहेत. अक्षता ज्या आहेत त्या पांढऱ्या नसाव्यात, तर हळदी कुंकवामध्ये मिक्स करून घेतलेल्या आहेत मी. या ठिकाणी मंगलाष्टका झाल्यानंतर शुभमंगल सावधान म्हणल्यानंतर आपल्याला अक्षता टाकून घ्यायच्या आहेत आणि तुळशीचा विवाह संपन्न झालेला आहे.
तुमच्या घरामध्ये जर मुलांची लग्न होत नसतील किंवा तुमच्या घरामध्ये जर लग्नाची मुलं असतील तर तुळशीचं लग्न केल्यानंतर त्यांच्या देखील डोक्यावरती अक्षता पडतात आणि त्यांचं देखील लग्न चांगल्या ठिकाणी आणि चांगल्या व्यक्तीसोबत होतं, चांगलं घर मिळतं. त्यामुळे तुमच्या जर घरामध्ये तुळशी असेल तर तुळशीचं लग्न नक्कीच करावं. यानंतर आता तुळशी मातेला हार घालून घेत आहे. तर हार जो आहे तो खूप मोठा आणल्यामुळे हार घालताना खूप अडचण येत होती आणि तुळस देखील खूप उंच झाल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येत होता. तर छान असा हार मी घालून घेतलेला आहे तुळशी मातेला आणि छान अशा पद्धतीने tulsi vivah संपन्न झालेला आहे. तुळशी मातेला खणा नारळाची ओटी देखील भरलेली आहे आणि नैवेद्यामध्ये फळं, आवळा, चिंच, बोर असं ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकता. तर तुळशीला जे सौभाग्याच्या ज्या वस्तू असतात त्या देखील आपल्याला वाहून घ्यायच्या आहेत. तर बाजारामध्ये छोट्याशा बांगड्या, हळद कुंकू किंवा मणी मंगळसूत्र, आरसा, कंगवा अशा वस्तू रेडीमेड मिळतातच, त्या तुम्ही नक्की आणू शकता. तर त्या देखील मी तुळशी मातेला अर्पण करून घेतलेल्या आहेत. छोटीशी रांगोळी काढलेली आहे, छान असं सजवून घेतलेलं आहे आणि तुळशीचं लग्न छान अशा पद्धतीने पार पडलेलं आहे. खूप छान असं प्रसन्न वाटत आहे घरामध्ये. यानंतर मी गणपतीची आरती, बाळकृष्णाची आरती आणि तुळशीची आरती करून घेतलेली आहे. तर यूट्यूबवरती तुम्हाला सहज आरतीची व्हिडिओ मिळून जातील. तर मी देखील यूट्यूबवरतीच लावून आरती वगैरे करून घेतलेली आहे. सगळ्यांना प्रसाद द्यायचा आहे. तर प्रसादामध्ये लाह्या आणि बताशे देखील ठेवलेले आहेत किंवा काही जरी नसेल तर तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील दाखवू शकता किंवा साखर देखील ठेवू शकता. तुळशीचं लग्न म्हणजेच दिवाळीचा शेवट, म्हणजे दिवाळी तिथून संपली जाते आणि तुळशीच्या लग्नानंतर सुरुवात होते ती म्हणजे लग्नसराईची. यानंतर आता शुभकार्यास सुरुवात होते. आरती झालेली आहे, देवांना नैवेद्य देखील दाखवून झालेला आहे. तर तुळशीचं लग्न छान अशा पद्धतीने झालेलं आहे. आता यानंतरची वेळ म्हणजे फटाक्या उडवण्याची. तर सगळेजण खाली गेलेले आहेत, मी देखील जाणार आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत हा नक्की शेअर करा. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.